नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला जे जे प्रश्न पडलेले असतील तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओमार्फत देत जाईल तुम्हाला. आणि माझी रोजची काय अपडेट आहे ती पण देत जाईल, कारण की काय काय माझ्या ताई मावशी दादा आहेत ना, ते मला म्हणतात की कोमल तुझ्या व्हिडिओची आम्ही लय आतुरतेनं वाट बघत असतो. तर म्हणून म्हणलं चला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. टिकली लावली नाही मी आज, विसरले टिकली लावाय, कारण इथं आहे ना सगळं खाजवायला लागलं आहे ती गोळ्यांनी तोंडी असं खाजवायला लागलं आहे माझं, त्यामुळे मी टिकली नाही लावली. टिकली लावलं की तिथं आहे ना असं कणीची इथे असं ती खाजवतं आहे सगळं, तर म्हणून टिकली लावली नाही मी. म्हणताना टिकली का लावली नाही तू, तर म्हणून लावली नाही मी टिकली. आणि फोन येतात लय जणांचं, फोन आल्यामुळं काय होतं माहिती आहे का, माझं जी रोजचं चाललेलं आहे ना कंटिन्यू असंही विस्कळीत होतं आहे सगळं, म्हणजे घ्यायचं फोन काय नाही नाही, पण मी कधी कधी गोळ्या खाल्लेल्या असतात ना, मला डोळ्यावर एवढी धुंदी असते या, तर मी झोपलेले असल्यावर पण फोन वाजत राहतात आहे, त्यामुळं झोप माझी होत नाही पूर्ण. आणि म्हणून ती माहीच्या पप्पांनी काय केलं, फोन त्यांच्यापाशीच घेतलेला आहे. आणि त्यां व्हिडिओ मी टाकला होता अगोदर प्रश्न उत्तराचाच, हीच व्हिडिओ होता टाकला होता अगोदर, पण त्यांच्याकडून ती पब्लिश करायला गेल्यावर व्हिडिओ डिलीट झाला त्यांच्याकडून, तर त्यामुळं तो व्हिडिओ काय आला नाही. म्हणलं मी दुसरा व्हिडिओ बनवते त्याच्यावरच, तर म्हणून व्हिडिओ हा बनवते मी. तर ती त्रास होतोय म्हणून ती फोनच घेऊन जायला लागल्या, ते फोन मायापाशी ठेवणं आता झालं म्हणून. तर सॉरी सगळ्यांना, तुमचं फोन येत असतील, माहीचं पप्पा रिक्षावर असतील, त्यांच्याकडून कधी उचलणं होते कधी नाही उचलणं होत, तर त्याबद्दलसुद्धा सॉरी सगळ्यांना. आणि मी बरी झाली का बोलल तुम्हाला सगळ्यांना. तर काय झाले माहिती आहे का, की माझं काय झालं माहिती आहे का, माझं मी माझ्यात नसल्यावानी आहे आता सुद्धा असं झालेलं आहे त्यामुळं. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न, पहिला प्रश्न तर सगळ्यांचा आहे की कोमल तुझी तब्येत बरी आहे का आणि माहीचा पप्पा कसं आहे, तर तर माझी तब्येत बरी आहे, म्हणजे पहिले जशी होते ना त्यापेक्षा तर थोडी बरी आहे, कारण की पहिलं मला बसायलासुद्धा अवसान नव्हतं आणि माझं सगळं ही डोकं ही सगळं भिन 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 करायचं सगळं ही सगळं ही असं, त्यामुळं त्रास जास्त होत होता. तर आता माझी तब्येत पहिल्यापासून बरी आहे, पाय सुज सुजलेला आहे ना, थोडीशी सूज आहे पायाला नॉर्मल, आणि तळव्याची आग होती तेवढी, बाकी काही मला नाही प्रॉब्लेम. आता इकडचं आग थांबत आली, इकडची सुद्धा पायाची पूर्ण पायाची होत होती ती आता एवढी पूर्ण पायाची होत नाही, नॉर्मल नॉर्मल चालू आहे. आणि माहीच्या पप्पांचं विचाराल तर त्यांचा त्रास त्यांचा चालूच आहे, त्यांना ती जात्या दवाखान्यात गोळ्या घेऊन येत्या, डॉक्टरच्या खात्यात एक्सरे काढायला सांगितलं आहे, पण एक्सरे काय काढला नाही आणखीन. ती म्हणतात या अगोदर तू कुणाकुणाचं बघू म्हणतात, तुझं बघू की माझं बघू, म्हणून ती एक्सरे काढणार, कारण मला पाच दिवसाला चारशे रुपयाच्या गोळ्या लागतात आहे, पाच पाच दिवसाला चारशे चारशे रुपयाच्या गोळ्या लागतात आहे, एकच पाकीट चारशे रुपयाचं आहे त्याच्यामुळं. आणि दुसरा प्रश्न आहे तुमचा की आता ही प्रश्न सांग उत्तर दिले का तुम्हालाच प्रश्न केला आहे असं माझी मला समजा नाही बरं का, पण तुम्ही समजून घ्या. आणि दुसरा प्रश्न असा आहे तुमचा की तू दवाखान्यात कधी जाणार तिकडं बारामतीला? तर मी आताच सध्या तर काही माझी ऐपत नाही दवाखान्यात जायची बारामतीला. का तर माहीच्या पप्पांचं दुखतंय, कारण की माणूस आमच्या घरात करता धरता एकच आहे तेवढाच. आणि जर त्यांचंच दुखणं आता कुणी पण माझ्या जागी कुठली पण बाई असू द्या, नवऱ्याचं दुखत असल्यावर बाई म्हणन का की मला नीट व्हायचं आहे? तर त्यांचा व्हिडिओसुद्धा आहे माझ्याकडे एक, ते व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मी टाकतेसुद्धा. तर ती म्हणते ताई माझं काही पण हो, मी मोडू, मी जागेवर बसू, काही पण हो, पण मी तुला नीट करायचं म्हणतोय, पण मला त्यांना त्रास द्यायचा नाही म्हणून मी सांगितलेलं आहे. मला त्यांना त्रासच द्यायचा नाही म्हणून मी ती दवाखान्यात जायला नाही झाले. उचलायला की त्यांना त्रास होतोय असं, त्यांना स्वतःला चालताना स्वतः त्रास होतोय म्हणल्यावर मग उचलल्यावर तर किती त्रास होईल, म्हणून मी बारामतीला दवाखान्यात जात नाही. तर जाणार आहे का नाही ही माझ्या परिस्थितीवर अवलंबून राहील. माझी परिस्थिती जशी सुधरल सुधरली ती जर चांगलं झालं तर जाईल, आणि त्यां ती जर म्हणलं की नाही तर मग मी नाही जाणार दवाखान्यात बारामतीला. आणि तुमचा तिसरा प्रश्न असा आहे की एका ताईंनं मला प्रश्न केलेला होता की कोमल, म्हणजे मी माझ्याकडे काही मी लिहून पण घेतलं नाही, लक्षात राहील तेवढं मी प्रश्नांची उत्तरं देते तुम्हाला. तर तिसरा प्रश्न असा आहे की तुम्हाला घर प्रपंचासाठी काही मदत लागत असली तर तीसुद्धा सांगा. तर प्रपंचासाठी तर मला मदत नाही लागत अशी की प्रपंच घर प्रपंच माझा कसाही भागतोय बरं का. माझा दवाखाना नव्हता भागत म्हणून मी तुमच्याकडं मदत मागितली आणि म्हणून मी स्कॅनर टाकलं कम्युनिटीला. पण मदत मला केली पण भरपूर लोकांनी. आता म्हणजे मदत नाही तर कोण करत आता सध्या तर कोणी केली नाही मदत मला आज आणखीन पण. आणि आता बास मला मदत आता थांबवायची तुमच्याकडची, कारण की माझा इथला दवाखाना चालू आहे आणि फक्त आता काय राहिले हृदयाचं चेकअप राहिले, ते ह्याच्यासाठीच राहिले. तर ते म्हणले नको आता आपण बघू रिक्षावर ह्याच्यावर होते का ॲडजस्ट. आणि बारामतीला दवाखान्यात जायचं सुखाचं नाही, गाडी करून जायचं यायचं ही सगळं हे होते. तर प्रपंचासाठी मला मदत तुम्ही व्हिडिओ केला आहे म्हणजे कमेंट टाकली तर तुमचं मनापासून धन्यवाद बरं का. पण मला प्रपंचिक मदत काही नको आहे, मला घरातलं माझं भागतं आहे कसं पण, अन्न पाण्याचं खाण्यापिण्याचं माणसाचं कसं बी भागतं आहे, दवाखाना माझा भागत नव्हता म्हणून. तर thank you तुम्हाला, तुम्ही अशी कमेंट केल्याबद्दल बरं वाटलं मला, तुम्ही विचारल्याबद्दलसुद्धा. पण मला घर प्रपंचासाठी नको मदत, मला आई देते तिकडून पण असं म्हणजे काही लागेल तर देते आई पण पाठवून, आई येते त्यामुळं आई देते. आईचं काही मी सारखं सारखा व्हिडिओ काढू शकत नाही, पण येते माझी आई सारखी. आणि तर अजून एक प्रश्न होता मला की तू सहानुभूतीसाठी व्हिडिओ बनवते का? ह्याच्यात सहानुभूतीचा प्रश्नच येत नाही, सहानुभूतीचा प्रश्न येत नाही. माझा चार वर्षाचा जर तुम्ही यूट्यूबचा प्रवास बघितला ना तर ह्याच्यात सहानुभूतीचा कुठंच प्रश्न येत नाही. मी कधीच म्हणजे सहानुभूतीसाठी कधी बोलले पण नाही. जे काय असेल ते खरं सांगितलं आहे, सत्य सांगितलं आहे. कारण माझ्या आजूबाजूच्या लोकांनासुद्धा माहिती आहे माझी काही हालत आहे आता सध्या, तीसुद्धा माहिती आहे सगळ्यांना. मी रोज दवाखान्यात जाते ही माझ्या गल्लीतल्या लोकांना माहिती आहे. मला रोज माहीत पप्पा रिक्षात नेत्यात आणत्यात सारखं, तर तीसुद्धा माहिती आहे सगळ्यांना. ही सत्य परिस्थिती आहे. ज्यांना कोणाला खोटं वाटत असेल तर त्यांनी खुशाल यावं आणि बघावं काय आहे चालू ते माझं. तर माझं लक्ष नाही कुठं सध्या, घरात तर नाहीच नाही, पण माझ्या माझ्यातच लक्ष नाही आता सध्यासुद्धा. तर सहानुभूतीसाठी नाही म्हणा की ही फक्त मी माझ्यासाठी करते. आणि व्हिडिओ का टाकत नाही रोज, तर व्हिडिओ टाकल्याशिवाय माझं म्हणजे व्हिडिओच्या जीवावर तर माझा प्रपंच सगळा चालतो आहे आता सध्या तरी. कारण की जर यूट्यूबचा पेमेंट मला लवकर पडला तर माझं घरातलं तरी भागल कमीत कमी, म्हणून मग मी व्हिडिओ काढायचं बघते. पण मला तेवढी हीच नाही राहिली, ताकद नाही राहिली तेवढं व्हिडिओ बनवायचं, टाकायचं, हे करायचं. मला ते स्क्रीन नाही ना असं डोळ्याला सारखं बघू वाटेना झाले. तुम्हाला आतासुद्धा दिसत असेल माझं डोळं लाल आहे. तर ही सतत झोपीनं म्हणा किंवा कशानं म्हणा, आणि गोळ्या खाल्ल्याशिवाय आहे ना मला झोपच लागत नाही. ज्यावेळेस मी गोळ्या खाईल ना त्यावेळेसच मला झोप लागते. आणि तुमचं आणखीन प्रश्न आहे तर बरं का, की आता मी मोबाईलमध्ये बघून सांगितलं असतं तर तुम्हाला डिटेल फक्त उत्तरच दिली असती, पण मी बोलते अशीच. आणि परत आहे की यूट्यूब फॅमिलीनं मदत केलेली त्याचं काय केलं असं वाटत असेल बऱ्याच जणांना. तर यूट्यूब फॅमिलीकडून मदत मला दहा रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत जास्त आलेली आहे फक्त. आणि बाकीचं शंभर दोनशे अशी लोकांनी जी दिलेली आहे, हजार रुपये पाचशे रुपये अशी ही थोडी कमी आलेली आहे. तर ती त्या मदतीचं मी माझ्या दवाखान्यासाठी खर्च केलेला आहे. आणि ज्यांनी पण मला मदत केली, ज्यासाठी केली मदत मला त्यासाठीच मी वापरलेली आहे ती मदत सगळी. आणि आता आता कुणाचीच मदत आली नाही. म्हणजे आता ह्या ह्याच्यात तर जसं मी व्हिडिओ टाकायचं दवाखान्यातलं बंद केलं ना तसं जास्त कुणाची मला मदत आता तर आलेलीच नाही. आणखीन आली तरी पण मी तुम्हाला सांगेल तशी. आणि पण आता शक्यतो मदत एवढी लागतच नाही मला. आता माझा दवाखाना फक्त थोडा राहिला, इथलं एक चेकअप चेकअप झालं की मग झालं, मग मला नाही लागत मदत कुणाचीच. आणि मी तो स्कॅनरसुद्धा काढून टाकणार यूट्यूबवरचा. तर बघू. आणि ज्यांनी मला मदत केली त्यांचं मनापासून मी धन्यवाद मानते. खरंच मला तुम्ही मदत केली माझ्या ह्या सगळ्या वाईट दिवसात, म्हणजे मला मदत केली ज्यावेळेस मी अडचणीत होते त्यावेळेस तुम्ही मदत केली, तुमचं मनापासून धन्यवाद. आणि माही आता शाळेत गेलेली आहे, माहीचं पप्पा गेलं तिला सोडवून आणलं. आणि मी बाहेर गेली ती थोडीशी, पुन्हा घरात आली. या म्हणलं एक व्हिडिओ तर बनवावं, कारण त्यांच्याकडून डिलीट झाला व्हिडिओ म्हणून. तर चला तुम तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सगळ्यांची उत्तरं मिळाली असतील.
आणखीनही सांगते, माहीचं पप्पा नीट झालं तरच माझं सगळं सुरळीत चालेल, नाहीतर हे हाय असंच चालणार आहे. मी तर बरी होईलच होईल, पण कसं असतं माहिती आहे का, आपला घरातला माणूस जरी असा असेल तर टेन्शन कुणाला नाही येत, सगळ्याला टेन्शन येतं आहे हळूहळू. म्हणजे कसं शरीरात काय होईल काय नाही सांगता येत नाही, त्यामुळं थोडंसं हाय टेन्शन डोक्याला आणखीन त्यांचंच, त्यामुळं थोडा वेळ लागतो आहे यूट्यूबला व्हिडिओ पण टाकायला. पण नक्की टाकत जाईल मी, दिवस आड करून का होईना पण एखादा व्हिडिओ तरी टाकत जाईल तुमच्यासाठी. पण माझी जी पण काही परिस्थिती आहे का नाही, ज्यांना प्रश्न पडलेत ना माझ्याबद्दल काही पण, तर तुम्ही आहे ना मला फक्त तुमच्या जागी ठेवून विचार करा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळतील. की मी जर अशी अपंग आहे, नवऱ्याचं दुखते, तर मी कशी जाणार एवढ्या लांब? जायचं पण सोपं नाही, जायला पण खर्च आहे, दवाखान्याचा पण खर्च जास्त आहे आणि एवढा खर्च मला न पेलणार आहे. मी यूट्यूबकडून मदत मागितली पण मला एवढी मदत यूट्यूबकडून नाही झालेली. तर माझा इथला दवाखाना भागला तेवढा फक्त, आणि तिकडचं तर नाही झालेली, एवढी मदत होऊ शकत नाही आणि नाही होणार असं मला वाटतंय की मला एवढी यूट्यूबकडून मदत होणार नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, अगोदर पण लोकांनी बरेच हे केलेलं आहे, यूट्यूबच्या ह्यांना फसवलेलं आहे, त्यामुळं यूट्यूबकडून मला एवढी मदत होणार नाही असं वाटतंय मला. तर बघू दवाखान्याचं काय होतंय काय नाही, माझ्या परिस्थितीवर अवलंबून राहील ते दवाखान्यात जायचं की नाही जायचं. मी आता तुम्हाला डायरेक्ट डिटेल काही सांगू शकत नाही की मी जाणार का नाही जाणार, जशी परिस्थिती असेल तसं मी राहणार. आणि ही काय मला रोजचं म्हणजे नवीन नाही आता, म्हणजे मी रांगते ते काय नवीन नाही माझ्यासाठी. मी दहा वर्ष आता अकरा वर्ष चालू झाले मी अशी सरकते रांगते हे करते. तर हाही पण परिस्थितीत मी सुखाने राहायला तयार आहे. फक्त माझा एवढा त्रास कमी झाला की मग मी हाय ह्या परिस्थितीतसुद्धा सुखाने राहायला तयार आहे. फक्त नसा कडक होणी आणि पायाचा बाक वाकावा म्हणून मी दवाखान्यात जाते, तेवढं तेवढं तरी बरं झालं तरी बरं झालं. मला हे दहा वर्ष झालं मी तर असं बी काढलं आहे तसं बी काढलं, इथून पुढं पण मी माझं आयुष्य असंच काढेन, कारण की मी एकटीच नाही या जगात, बरेच लोक आहेत अपंग, मी एकटीच नाही, बरेच आहेत लोक. तर मी हा पण त्रास मी काढायला तयार आहे. फक्त माझं प्रपंच, माझं सगळी घरातली सुखासमाधानाने राहावं एवढीच माझी इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल, माझं काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर मला माफ करा. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणखीन काही तुमचा प्रश्न असेल तर असंच मी उत्तरं देत जाईल, कारण की माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही किंवा मी लिहून पण घेतलेलं नाही. जे मनामध्ये होतं ते बोलले व्हिडिओमध्ये, चुकलं असल्यास माफ करा मला. तर बाय सगळ्यांना, मी भेटते तुम्हाला असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. माझी रोजची डिटेल पण देत जाईल तुम्हाला.